ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूरात मटका जुगार बंदचा आदेश, मग मावा आणि गुटखा कसा चालू? पोलिसांनी तात्काळ गुटखा मावा बंद करण्याची मागणी. कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख योगेश गुप्ता यांनी जिल्ह्यातील अवैध व्यवसाय व गुन्हेगारी मोडीत काढण्याचे आदेश पोलिसांना दिले आहेत. तात्काळ पोलिसांनी जयसिंगपूर शहरातील मटका व जुगार काही प्रमाणात बंद केले आहेत, तर मावा व गुटखा खुलेआम सुरू आहे. मटका व जुगार बंद, मग मावा गुटखा कोणत्या आदेशाने चालू आहे, असा प्रश्न जयसिंगपुरातील नागरिकांसमोर उपस्थित होतोय.
जिल्हा पोलीस प्रमुख योगेश गुप्ता यांनी पदभार स्वीकारल्यानंतर जिल्ह्यातील दोन नंबरवाल्यांचे व्यवसाय काही प्रमाणात बंद करून टाकले, तर काही ठिकाणी झाकून सुरू आहेत. सुगंधी तंबाखू व निकृष्ट सुपारीच्या माध्यमातून मावा तयार करण्यात येतो. या माव्यामध्ये झिंग यावी यासाठी गांजाच्या पाण्याचा वापर करण्यात येतो. या माव्यामुळे अनेक तरुण युवक व्यसनाधीन बनले, तर अनेकांना कॅन्सरसारखे आजार बळावले. बेकायदेशीर सुगंधी तंबाखू शहरामध्ये तसेच मावा गुटखा विक्रीला महाराष्ट्रात बंदी आहे. मग शहरामध्ये खुलेआम विक्री कशी काय सुरू आहे, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. जिल्हा पोलीस प्रमुखांनी जयसिंगपुरात येऊन सुरू असलेला मावा गुटखा विक्री तात्काळ बंद करावी, अशी मागणी सुज्ञ नागरिकांमधून पुढे येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.